नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाइव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
9 जानेवारीला एबी फॉर्म पाहिजे म्हणून आम्ही प्रदेश कार्यालयाला संपर्क केला की आम्हाला एबी फॉर्म त्या ठिकाणी देण्यात यावे. 9 जानेवारीला ते सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की ठीक आहे, माणूस नागपूरला पाठवा. माझा माणूस 9 तारखेला, 10 तारखेला सकाळी नागपूरला पोहोचला आणि तो एबी फॉर्म घेण्यासाठी सकाळी तिथे जिथं प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं होतं तिथं तो पोहोचला. 10 जानेवारीला सकाळपासून माझा माणूस संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या ठिकाणी बसून राहिला. तब्बल 10 तास त्या ठिकाणी बसून राहिला. आणि बसून राहिल्यानंतर प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोलेंचा माझ्या वडिलांना फोन आला की अमुक अमुक व्यक्तीच्या हातात आम्ही एबी फॉर्म देतोय. माझ्या वडिलांनी सांगितलं ठीक आहे. आणि तो माझा माणूस जो आहे तो एबी फॉर्म घेऊन त्या ठिकाणी निघाला, 2 एबी फॉर्म घेऊन. आता एबी फॉर्म म्हणजे ते काय ग्रामपंचायत निवडणुकीचे एबी फॉर्म नाही आहे, ते विधान परिषदेच्या निवडणुकीचे एबी फॉर्म. त्यामुळे साहजिकच ते सीलबंद पाकिटात त्या ठिकाणी अध्यक्षांकडून प्रदेश काँग्रेसकडून देण्यात आले. ते इकडं आले. ते 10 तारखेला संध्याकाळी निघाल्यानंतर तो 11 तारखेला सकाळी तो इथं पोहोचला. 11 तारखेला सकाळी पोहोचल्यानंतर आम्ही फॉर्म भरायला सुरुवात केली, कारण 12 तारखेला शेवट होता. ज्यावेळेस आम्ही फॉर्म भरायला सुरुवात केली आणि पाकिट फोडलं त्यावेळेस लक्षात आलं की हे जे 2 कोरे एबी फॉर्म आपल्याला देण्यात आलेले आहेत हे चुकीचे आहेत आणि हे एबी फॉर्म नाशिक पदवीधर मतदारसंघाचे नाहीच, अशी धक्कादायक माहिती आमच्या समोर त्या ठिकाणी 11
स्क्रीनशॉट्स त्यांना पाठवले होते मोबाईलवर आणि मोबाईलवर त्यांचा ओके आलेला आहे. आणि हे मी आपल्यासमोर ठेवतो आहे ब्लँक एबी फॉर्म. हे त्यांच्याकडनं त्याच्यामध्ये ओके आलं लिहून की मला भेटले पाहिजे. हे ब्लँक एबी फॉर्म आहे. व्यवस्थित तुम्ही याचा क्लोजअप घ्या. खाली ओके लिहिलेला आहे, वरती नाव बघा कोणाचं आहे आणि हे आहेत याचे प्रूफ आहेत आमच्याकडे. त्यामुळे त्यांचा एक आरोप की आम्हाला कोरा एबी फॉर्म भेटला नाही, एबी फॉर्म भेटला नाही, त्याच्यामुळे मग मला वेगळं पाठवावं लागलं. दुसरी एक महत्वाची गोष्ट की त्यांची उमेदवारी, सुधीर तांबे साहेबांची उमेदवारी ही त्यांच्या घरात दिलेली होती. त्यामुळे ह्याच्यावरती कोणाची नाव लिहू शकले असते. सत्यजित त्यांना लढायचं होतं ते लिहू शकले असते, सुधीर तांबेजी ते त्यांचा गेला स्वतः फॉर्म, मग त्यांनी हे का केलं नाही? आणि राष्ट्रीय अध्यक्षांनी, म्हणजे शेवटी आमच्या पक्षामध्ये प्रक्रिया आहे, प्रक्रियेची संघटनेची गोष्ट सांगत होते, आम्ही पण संघटनेत काम करतो, प्रक्रिया आहे, सीईसी आहे, पार्लमेंटरी बोर्ड आहे, हे सगळं ठरल्यानंतर पार्लमेंटरी बोर्डात स्वतः थोरात साहेब पण आहे, हे सगळं ठरल्यानंतर सुधीर तांबेजींचं नाव हे स्वतः अध्यक्षांच्या अनुमतीनं मुकुल वासनिक साहेबांच्या सहीनं हे डिक्लेअर झालेलं आहे, सगळं पब्लिक डोमेनमध्ये आहे. त्याच्यानंतर जर बदलायचं असतं तर त्यांनी नाना पटोले साहेबांना कॉन्टॅक्ट करू शकले असते, खरगे साहेबांना कॉन्टॅक्ट करू शकले असते आणि मग सत्यजित तांबेंना लढायचं तर सत्यजित तांबे पण लढू शकले असते. पण असं का झालं नाही याचं उत्तर त्यांना माहिती आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहे. कोणी सांगतात की इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी याची भीती होती, त्याच्यामुळे अशा गोष्टी करण्यात आले का? त्यांचे आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांचं जेव्हा पुस्तक होतं सिटीझन विलेज मराठी अनुवाद केला होता त्यावेळेस ते काय बोलले होते, त्याच्यानंतर सातत्यानं ते कसे त्यांना भेटत गेले आणि आतमध्ये आतमध्ये कसं शिजलं हे स्वतः सन्माननीय विरोधी पक्षनेते अजितदादा यांनी थोरात साहेबांना सांगितलं होतं. थोरात साहेबांना स्वतः त्यांनी सांगितलं होतं की लोक असे बातम्या पसरवतात पण आमचा आमच्या कुटुंबावर पूर्ण विश्वास आहे. मग थोरात साहेबांसोबत पण दगाफटका झाला का, हा सुद्धा एक महत्वाचा विषय जो आहे तो इथे उभा असतो. मी तुम्हाला हे सगळे कॉपीज जे आहेत त्या कॉपीज तुम्हाला देतो आहे. या सगळ्या गोष्टी होत असताना जेव्हा 10 तारखेला इथे एक्झिक्युटिव्ह होती आमच्या MPCCची, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची एक्सटेंडेड एक्झिक्युटिव्ह होती, त्यावेळेस ही चर्चा सगळीकडे मोठ्या प्रमाणात होत होती, पण कोणी विश्वास ठेवला नाही, कारण शेवटी थोरात साहेब CLP आहेत, विधिमंडळ नेते आहेत, मोठे नेते आहेत आणि ते मोठे नेते असल्यामुळे त्यांनी जे म्हटलं त्यांच्या कुटुंबात जे आहे ते त्या कुटुंबात सोडण्यात आलेलं आहे. आता दुसऱ्या दिवशी जेव्हा अमरावतीचा फॉर्म भरायला प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नाना पटोले साहेब नागपूरवरून अमरावतीला गेले तेव्हा त्यांच्यासोबत त्यांच्या गाडीमध्ये MLC Wajahat Mirzaji होते, त्यांच्यासोबत दुसरे MLC Abhijit वंजारीजी होते. अभिजित वंजारींच्या फोनवरनं सुधीर तांबेंशी बोलणं झालेलं. त्या दिवशी त्यांनी फॉर्म भरला, सुधीर तांबेंशी बोलणं झालं आणि वजाहत मिर्झाच्या फोनवरनं सत्यजित तांबेंशी बोलणं झालेलं आहे. त्यामुळे ते असं कसं म्हणू शकतात की माझं नानासाहेब पटोले साहेबांशी बोलणं झालं नाही, त्यांचा फोन बंद होता? हे तर बोललेले आहेत ना. तुम्ही अभिजित वंजारीशी हे कन्फर्मेशन घेऊ शकता, तुम्ही सत्यजित तांबेंकडनं पण हे कन्फर्मेशन घेऊ शकता. त्यामुळे काय त्यांच्या मनात होतं, काय कट शिजला, भाजपने काय कट शिजवला आणि त्याची परिणती काय झाली नंतर, त्यांनी सुधीर तांबेजींनी का फॉर्म भरला नाही, यांनी फॉर्म भरला, यांना कोरे फॉर्म दिले असताना यांनी तो फॉर्म का भरला नाही, सोबत जाताना काहीच कार्यकर्ते नव्हते, काहीच कार्यकर्ते नव्हते, फक्त 5 लोक सोबत गेले होते, 3 लोक आतमध्ये गेले आणि तांबे साहेबांच्या ऐवजी सत्यजित यांनी फॉर्म भरला. आता त्याच्यामध्ये दुसरं नाव लिहिता येतं, जो फॉर्म भरतो आपण फॉर्म त्याच्यामध्ये दुसरं नाव लिहिता येतं, ते नाव का लिहिलं नाही? असे अनेक प्रश्न जे आहेत ते प्रश्न याच्यामधून उपस्थित झालेले आहेत. आज ते बोलले कारण पक्षाच्या पातळीवरचा प्रश्न आहे आणि पक्ष पातळीवरचा प्रश्न हा पक्ष पातळीवर सोडवला पाहिजे, ही पहिल्यापासून सर्वांची भूमिका होती. पण प्रत्यक्षामध्ये त्याच्यावर कारवाई कोणी केली ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या असत्या. उघड उघड नोटीस केव्हा पाठवावी लागते, जेव्हा तुम्ही जर काही गोष्टी केल्या असतील त्यात काही संदिग्धता असेल, फॉर्म तुमच्या नावाने आला, तुम्हाला कोणी बी फॉर्म होते, तुम्हीच निर्णय घेऊ शकत होते, पण तुम्ही निर्णय नाही घेता सरळ सरळ तुम्ही डिसिप्लिनरी ऍक्शन जी आहे तुमच्यावर झाली पाहिजे अशा पद्धतीची कृती केली. डायरेक्ट तुम्ही असं काम केलेलं आहे की लक्षात येतं. काल परनीत कौर यांनी सरळ सरळ बीजेपीचं काम केलेलं आहे, त्यांना सरळ सरळ निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहे या वरिष्ठ पातळीवरून डिसिप्लिनरी कमिटीने विचार करून जो आहे तो निर्णय घेतलेला, हा निर्णय या पातळीवर झालेला नाही. त्यामुळे एक गोष्ट मात्र पक्की आहे की त्यांनी बोलताना खरं बोलायला पाहिजे होतं. नाना पटोले साहेबांसोबत त्यांचं बोलणं झालं नाही हे चुकीचं आहे. अभिजित वंजारी यांच्या फोनवरून त्यांच्याशी अभिजित वंजारी यांच्या फोनवरून डॉक्टर सुधीर तांबेशी त्यांचं बोलणं झालं आणि वजाहत मिर्झा यांच्या फोनवरून सत्यजित तांबेशी बोलणं झालेलं आहे आणि त्यावेळेस सुधीर तांबेच फॉर्म भरणार अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. मग आता या सगळ्या गोष्टींमध्ये आपण हे कसं ऍक्सेप्ट करायचं? आज त्यांनी जे सांगितलं ते स्वतःला कुठेतरी सेफ ठेवण्याचा प्रयत्न केला का? कुठेतरी भाजपचे जे नेते आहेत त्यांना वरिष्ठाकडून यांना घेता येणार नाही अशा पद्धतीचं काही आहे का? नगरच्या राजकारणाचा जसा विखेंचा राईज होतो आहे त्याच्याशी याचा संबंध आहे का? या सगळ्या प्रश्न जे आहे हे समोर उभे आहे. त्यांनी हे सांगितलं नाही. मी सांगतो इथे की सन्माननीय अजितदादा पवार यांनी औरंगाबादमध्ये विक्रम काळेंचा फॉर्म भरत असताना फोन करून या गोष्टीची कल्पना थोरात साहेबांना दिलेली होती, थोरात साहेबांना विश्वास होता, हे होऊ शकलं नाही. मग या सगळ्या गोष्टींमध्ये नाना पटोलेंवर आरोप करायचा किंवा दुसरा आरोप करायचा प्रश्न येतोच कुठे? एकदम क्रिस्टल क्लिअर आहे सगळं. मी हे सगळे फॉर्म आपल्याला देतो आहे, हा कोरा फॉर्म जो आहे आणि हा जो त्याचा एन्डॉर्समेंट जी आलेली आहे मोबाईलवरती भेटला, ते तुमच्या समोर मी ठेवलेलं आहे.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.